गडहिंग्लज नगरीचे युवा तडफदार नेतृत्व, मंत्री मुश्रीफ साहेबांचे कट्टर समर्थक आणि विद्यार्थ्यांसाठी सदैव झटणारे नेतृत्व म्हणजे महेश दादा देवगोंडा. एक सुशिक्षित नेतृत्व म्हणजे महेश दादा देवगोंडा यांच्याकडे पाहिले जाते. मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून त्यांनी वॉर्डातील अनेक विकास कामे केली आहेत. तसेच शासकीय योजना घराघरात पोहोचवण्याचे काम महेश देवगोंडा व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले आहे. सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक कार्यातही महेश देवगोंडा अग्रेसर असतात. सध्या ते घाळी कॉलेजच्या माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि अध्यक्षपद भूषवित असताना त्यांनी भव्य रोजगार मेळावा राबवून अनेक बेरोजगारांना रोजगार देण्याचे काम केले आहे. महेश देवगोंडा यांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त महेश देवगोंडा यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली.